हा जो प्रकल्प आहे मित्रांनो, वरती तुम्ही पाहू शकता, हा संपूर्ण जो काही प्रोजेक्ट आहे तोच आहे पिरॅमिड सेंट्रिया प्रोजेक्ट. आता याच प्रोजेक्टमध्ये जे काही घरे
मी उमरखाडीमधून, नवी मुंबईमधून आलेलो सँडहर्स्ट हो.
उमरखाडी, ओके ओके कसं काय ते म्हणजे म्हाडामध्ये फॉर्म भरायचा आहे तुम्हाला?
म्हाडाच्या फॉर्म भरण्यासाठीच आलेलो आहे. कित्येक वर्ष प्रयत्न करतो, दोन हजार सतरापासून प्रयत्न करतो.
अरे बापरे. प्रकल्पाच्या आतमध्ये आणि तुम्ही पाहू शकता हाच तो प्रकल्प आहे ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. या रिकाम्या जागी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ चार हजार दोनशे पंच्याऐंशी घराची जाहिरात आलेली आहे आणि त्या संदर्भातले वेगवेगळे अपडेट आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. यानंतर आपण पाहिले की आपण काही काही ठिकाणी साईट व्हिजिट केलेली आहे, अनेक ठिकाणी आपण साईट व्हिजिट करून तेथील आपण अपडेट सातत्यानं देत आहोत. आणि इतक्या ती कमेंट आली मित्रांनो की जे काही नेरूळ येथील प्रकल्प आहे, नेरूळच्या प्रकल्पाला व्हिजिट करा, तेथील आम्हाला सँपल फ्लॅट दाखवा, किंवा इतर जे काही कनेक्टिव्हिटी असेल किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा असतील त्याची माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. आणि म्हणून मित्रांनो आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड्स सेक्टर क्रमांक दहा ए नेरूळ या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News.
सध्या मी ज्या ठिकाणी मित्रांनो तेच आहे नेरूळ सेक्टर दहा, नेरूळ स्टेशनच्या डेकवरती मी उभा आहे. तुम्ही पाहू शकता नेरूळचा पूर्ण नजारा तुम्हाला दाखवतो. स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे मित्रांनो आणि याच परिसराच्या बरोबरच अगदी स्टेशनच्या बाहेरच हा जो काही काम दिसतंय, हे जे काही इमारत दिसतंय हीच आहे काम पिरॅमिड ही इमारत. याच ठिकाणी मित्रांनो जवळजवळ अठरा घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमका हा प्रकल्प कसा आहे, यातील सँपल फ्लॅट कसा आहे, आजू लोकॅलिटी कशी आहे किंवा काय काय एकंदरीत आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते, ही सगळी माहिती मी तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि तिथे जाऊन ही माहिती देणार आहे. चला तर तर मित्रांनो आपण आता त्या प्रकल्पाच्या समोर आलेलो आहोत, ज्या प्रकल्पाचं नाव पिरॅमिड सेंट्रिया. आता या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो, म्हाडाच्या माध्यमातून जे काही उपलब्ध केले आहेत. आम्ही तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि येथील एकंदरीत काय माहिती मिळते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एकंदरीत तुम्ही आजूबाजूचा परिसर एकदा पुन्हा पाहून घ्या. हा एक रेल्वे स्टेशन आहे, त्या ठिकाणी नेरूळ स्टेशन आहे आणि नेरूळ स्टेशनच्या बाहेरचा परिसर सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो मी, जे जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका आजूबाजूचा परिसर हा कसा आहे तो. आपल्याला इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी सॅम्पल पाहण्यासाठी आले होते. जो काही पिरॅमिड सेंटर आहे या ठिकाणी ते आलेले होते आणि ते सुद्धा भेटलेले आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि थोडक्यात एक दोन प्रश्न त्यांना मी विचारणार आहे. तर सर काय नाव आपलं?
नमस्कार, मयूर भालचंद्र जाधव.
मयूर अच्छा, कुठून आलात आपण?
भालचंद्र जाधव. मी उमरखाडीमधून, नवी मुंबईमधून आलेलो, सँडहर्स्ट रोडवरून.
उमरखाडी.
हो,
ओके ओके. कसं काय ते म्हणजे म्हाडामध्ये फॉर्म भरायचा आहे तुम्हाला?
म्हाडाचा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे. कित्येक वर्ष प्रयत्न करतो, दोन हजार सतरापासून प्रयत्न करतो.
अरे बापरे, अजून लागलं नाही?
म्हाडामध्ये आणि सिडकोमध्ये कुठेही लागलेला नाही अजून.
अरे बापरे, मग आता यावेळेस लागेल अशी अपेक्षा आहे का?
यावेळेस लागेल अशी अपेक्षा आणि नियर बाय त्या स्टेशनच्या बाजूलाच लोकेशन.
हा, प्रोजेक्ट चांगले आहेत, प्रोजेक्ट एकदम चांगल्या ठिकाणी आहेत.
हो, सानपाडा नेरूळ प्रोजेक्ट चांगले आहेत त्या ठिकाणी, म्हणून फॉर्म भरण्यासाठी उत्सुक आहे.
हो हो हो, नक्की नक्की नक्की. तुम्हाला घर लागो अशी सदिच्छा.
Thank you sir, thank you.
All the best. आपण ज्यावेळेस व्हिजिट करतो त्यावेळेस वेगवेगळे सबस्क्रायबर आपल्याला मिळतात आणि खरंच ते बघ आपण बघतो की ते आपुलकीने सांगतात, सर आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो. तुम्ही पाहताय मागे आपले सबस्क्रायबर आपल्याला नेरूळ स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी हे सगळे भेटलेले आहेत. खरंच चांगलं वाटतं मित्रांनो, ज्यावेळेस सबस्क्रायबर भेटतात, ॲप्रिशिएट करतात, शुभेच्छा देतात, त्यावेळेस खरंच चांगलं वाटतं की आपण जे काही काम करतो ते त्यांच्या उपयोगी पडत आहे. तर आता मी तुम्हाला या प्रकल्पाच्या आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो नेमका येथील सँपल फ्लॅट कसा आहे तो. चला तर तर थोडक्यात आपण पहिल्या प्रकल्पाचा तपशील पाहूया मित्रांनो. संकेत क्रमांक आहे चारशे सतरा, प्रकल्पाचं नाव पिरॅमिड सेंट्रिया, प्रकल्पाचा पत्ता प्लॉट क्रमांक बत्तीस, सेक्टर क्रमांक दहा अ, नेरूळ स्टेशनजवळ, नेरूळ, नवी मुंबई सात चार शून्य शून्य सात शून्य सहा.
तर घराचा तपशील पहा मित्रांनो, एकूण उपलब्ध घरे आहेत अठरा. चटई क्षेत्रफळ किंमत पहा, एक दोन प्रकारचे घरे आहेत मित्रांनो. पहिल्या प्रकारचं घर जे आहे बेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस स्क्वेअर मीटर त्यांचा कार्पेट एरिया आहे, अर्थातच पाचशे छप्पन्न स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे, ज्याची किंमत तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपये आहे. दुसऱ्या प्रकारचे घरे आहेत चोपन्न पूर्णांक एकोणनव्वद स्क्वेअर मीटरची, ज्यांचा कार्पेट एरिया पाचशे अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फीट एवढा आहे, किंमत आहे तीस लाख पंधरा हजार तीनशे रुपये. आणि प्रवर्ग ज्या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत प्रवर्ग आहेत S C, S T, N T, journalist, freedom fighter, physically handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक, अर्थातच खुला प्रवर्ग, एवढ्या प्रवर्गासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हा आहे आजूबाजूचा परिसर. इथे आम्ही आतमध्ये जाऊन जे काही ऑफिस आहे तिथे चौकशी केली, मॅनेजरशी बोललो मी, त्यांनी सांगितलं की जो काही सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडने आतमध्ये जावा, तिथेच म्हाडाचा प्रकल्प आहे, पण अजून तोही तयार नसल्या किंवा तयार नाही किंवा तो सँपल फ्लॅट रेडी नाही असे त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही ती लोकॅलिटी कुठे आहे आणि नेमकं तो प्रोजेक्ट कुठे आहे, ती जागा कुठे आहे ते पाहणंही महत्त्वाचं आहे. आपण तिकडे जाऊया ज्या ठिकाणी तो प्रकल्प बनणार आहे. तर मित्रांनो, साईटवरून मिळालेल्या माहितीनुसार आता आपण सर्व्हिस रोडमध्ये जाणार आहे, कारण हा जो प्रकल्प आहे मित्रांनो वरती तुम्ही पाहू शकता, हा संपूर्ण जो काही प्रोजेक्ट आहे तोच आहे पिरॅमिड सेंट्रिया प्रोजेक्ट. आता याच प्रोजेक्टमध्ये जे काही घरे उपलब्ध आहेत त्याची आपण माहिती पाहण्यासाठी विचारलं तर त्यांनी सांगितले सर्व्हिस रोडने आतमध्ये जायचं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता स्टेशन आहे नेरूळ स्टेशन, नेरूळ स्टेशन तर इकडे सर्व्हिस रोड आहे आणि सर्व्हिस रोडने आपल्याला जायला सांगितलेलं आहे. तर आपण आता सर्व्हिस रोडने जाऊया मित्रांनो, पाहूया नेमका तो प्रकल्प कुठे आहे, कारण त्यांनी सांगितलं की सध्या म्हाडाची बिल्डिंग वेगळी आहे, एंट्रन्स वेगळा आहे, एक्झिट वेगळं आहे, सगळं काही वेगळं असल्यामुळं आपल्याला आता तिथे प्रत्यक्ष साईटवर जाऊनच ती माहिती घेणार आहोत. आपण सर्व्हिस रोडवरती आलेलो मित्रांनो, इकडे पाहतो मी सर्व्हिस रोड आहे, हा आहे सर्व्हिस रोड. सर्व्हिस रोडपासून पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो इकडे हा सर्व्हिस रोड गेलेला आहे आणि इथेच मित्रांनो हे जे गेट दिसते याच गेटच्या आतमध्ये म्हणजे ती जी बिल्डिंग आहे ती वेगळी बिल्डिंग आहे आणि त्या बाजूच्या बिल्डिंगच्या बाजूला इथे म्हाडाची वेगळी बिल्डिंग बनवली जाणार आहे किंवा त्याचं पण इथेच ती इमारत आहे मित्रांनो ज्या ठिकाणी म्हाडाची घरे वेगळी इमारत असणार आहे, त्यांचं एंट्री एक्झिट सगळं वेगळं असणार आहे. आतमध्ये आलो मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे जो काही प्रकल्प आहे ते काम कुठे होणार आहे, कसं होणार आहे ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण आलो मित्रांनो त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि तुम्ही पाहू शकता हाच तो प्रकल्प आहे ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. या रिकाम्या जागेवरती घरे आहेत मित्रांनो, अजून घराचं काम सध्या सुरू झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही जी काय मागे इमारत दिसते याच इमारतीमध्ये प्रायव्हेट बिल्डरची घरे आहेत आणि जी काही खाली जागा दिसते याच खाली जागेवरती म्हाडाची घरे बनवली जाणार आहेत. तर ही जी जागा आहे मित्रांनो या जागेवरती ती म्हाडाची इमारत बनवणार असं सांगितलेलं आहे आणि तिकडे जे आहे ते वेगळा प्रायव्हेट टावर असणार आहे आणि मग नेरूळच्या प्रकल्पामध्ये तुम्हाला म्हाडासाठी वेगळी इमारत मिळणार आहे. हीच जागा आहे ज्या ठिकाणी ती इमारत बनवली जाणार.
तर या ठिकाणी आपण पाहिलं मित्रांनो की आतमध्ये आपण गेलेलो होतो, पण आतमध्ये अद्यापही बिल्डिंगचं काम सुरू झालेलं नाही आहे, ते होणार आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या घरांच्या पोझिशनला दोन हजार एकोणतीस अशी डेडलाईन देण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मी तिथे मॅनेजरशी मॅनेजरशी सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा सांगितलं की म्हाडाची बिल्डिंग वेगळी असणार आहे, सेपरेट असणार आहे, त्याला इंटर एक्झिट वेगळं असणार आहे, पार्किंग त्याला नसणार आहे, ॲम्युनिटीसुद्धा मिळणार नाहीत असं इथून कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता इमारत तयार नसल्यामुळं सॅम्पल फ्लॅटचा इश्यूसुद्धा येत नाही किंवा सॅम्पल फ्लॅटचा प्रश्न उद्भवत नाही. आता पाहूया प्रकल्पापासूनचं अंतर काय आहे. नेरुळ स्टेशन आहे शंभर मीटर अंतरावरती, सानपाडा रेल्वे स्टेशन तीन पूर्णांक नऊ किलोमीटर अंतरावरती, जुईनगर रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक पाच किलोमीटर अंतरावरती, सीवूड रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक सॉरी दोन किलोमीटर अंतरावरती, मुंबई पुणे महामार्ग एक पूर्णांक सात किलोमीटर अंतरावरती आणि नवी मुंबई विमानतळ सात पूर्णांक नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. पुढे पहा, डी वाय पाटील हॉस्पिटल आणि stadium, D Y Patil hospital आणि डी वाय पाटील स्टेडियम हे दोनही साधारणतः एक पूर्णांक चार ते एक पूर्णांक पाच किलोमीटर अंतरावर अंतरावरती आहेत. तेरणा इंजिनिअरिंग कॉलेज सहाशे चाळीस मीटर अंतरावरती आहे. वंडर्स पार्क एक पूर्णांक सहा किलोमीटर अंतरावरती आहे. सीवूड सेंट्रल मॉल जे स्टेशनच्याच वरती आहे तो आहे दोन किलोमीटर अंतरावरती. D A V public school चार किलोमीटर अंतरावरती. पोदार इंटरनॅशनल स्कूल तीन पॉईंट आठ किलोमीटर अंतरावरती आहे. आता या प्रकल्पाची इतर जी काही माहिती आहे मित्रांनो, म्हणजे महारेरा साईटवरती आपण व्हिजिट केलेली आहे, त्याचं डेट ऑफ कम्प्लिशन काय आहे किंवा इतर ज्या काही अम्युनिटीज आहेत त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या फ्लोअर प्लॅन काय आहे, घरं कशी असणार आहेत, स्ट्रक्चर कसं असणार आहे, ही सगळी माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ बनवून घ्या, कारण तुम्हाला मग दोन्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या प्रकल्पाची इत्यंभूत माहिती मिळणार आहे. म्हणून मित्रांनो कृपया तुम्ही लवकरात लवकर तोही व्हिडिओ पाहून घ्या. आता या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काही अंतिम मुदत आहे मित्रांनो ती आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन पेमेंट करण्याची मुदत आहे मित्रांनो चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. सोडत निकाल दिनांक आणि वेळ सोडत ज्या जाहीर होणार आहे, निकाल लागणार आहे मित्रांनो तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. सोडतीचं ठिकाण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे पश्चिम असं सोडतीचे ठिकाण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काही लिंक आहे ती आहे H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.